नमस्ते सर्वांना. आपण इथे पाहू शकतो की आपल्याकडे एक उपक्रम इथे चालू आहे. RTO समोर आपण ऑफिस समोर उभे आहोत आणि पलीकडे
Dwarkadas Shamkumar.
तर रक्षाबंधनच्या निमित्ताने यांनी एक उपक्रम चालू केलेला आहे. ज्या ज्या महिला ट्रॅफिक नियमांचं पालन करत आहेत, जसं गाडी व्यवस्थित चालवणे आणि हेल्मेट सहित चालवणे किंवा गाडीचे इतर डॉक्युमेंट पण सोबत ठेवणे, तर यासाठी या उपक्रमांना, या चांगल्या गोष्टींना चालना देण्यासाठी या लोकांनी, सरांनी सर्व महिलांना गिफ्ट म्हणून साडी देण्यात आली आहे व एक सर्टिफिकेट देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारचे उपक्रम हे नक्की समाजामध्ये एक चांगलं उदाहरण सेट करू शकतात आणि नक्की चांगल्या चांगल्या गोष्टींना आपण ह्याला चालना देऊ शकतो. तर माझे खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना आणि thank you so much.